Hello friends, welcome to my YouTube channel. आज आपण एक jwellery makingचा व्हिडिओ पाहणार आहोत. तर मोती चोकर केलेला आहे मी माझ्या मुलीसाठी आणि त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर आपण सुरुवात करूया. यासाठी आपल्याला काय काय मटेरियल लागणार ते पाहूयात. आपल्याला पक्कड लागणार आहेत, एक रेग्युलर पक्कड वायर कटिंगसाठी आणि एक राऊंडेड पक्कड आपल्याला वायर सर्कल वगैरे राऊंड करून घ्यायचं आहे त्याच्यासाठी. आणि बाकी आपल्याला लागणार आहे झिरो पॉईंट तीन एम एमची रॅपिंग वायर, त्यानंतर बावीस गेजची गोल्डन वायर आणि झिरो आणि एक एम एमचे गोल्डन मणी, फोर एम एमचे व्हाईट मणी आणि सिक्स एम एमचे रेड क्रिस्टल मणी. तर आपण सुरुवात करूया. मी जी रॅपिंग वायर आहे ती अंदाजे माझ्या हाताएवढी कट करून घेतलेली आहे कोपऱ्यापर्यंत. तुम्ही तुमच्या हिशोबाने कट करून घेऊ शकता. त्यानंतर त्याचं जे टोक आहे ते व्यवस्थित पाहिजे, आपल्याला मणी त्यातून ओवून घ्यायचे आहेत. तर ते टोक आपण हातात पकडायचं आहे. आपल्याला हे फूल बनवायचं आहे आधी सिंगल, तर आपण आधी त्याला किती मणी आहेत ते बघून घेऊयात. याला मी व्हाईट सात मोती यूज केलेले आहेत आणि त्याच्याबरोबरच सात छोटे गोल्डन मणी आणि वरती हे आउटलाईनसाठी त्याच्यावर नऊ मणी आहेत गोल्डन आणि एक क्रिस्टल. तर मी ते काढून घेतलेलं आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. जे टोक चांगलं आहे ते हातात पकडलं आहे मी, त्याच्यामध्ये मी एक व्हाईट मोती घालून घेते आधी आणि एक छोटा मणी आहे जो झिरो एम एमचा गोल्डन तो घालून घ्यायचा आहे. आता हे आपल्याला दुसऱ्या टोकापर्यंत घेऊन जायचं आहे. फक्त थोडंसं आपल्याला वायर सोडायची आहे आणि ते खालपर्यंत घेऊन जायचं आहे. त्यानंतर एका हाताने आपल्याला व्हाईट मोती पकडून गोल्डन मणी सोडून द्यायचं आहे आणि परत तो ती तार आपल्याला मोतीमधून बाहेर काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तो आपला छोटा मणी आहे तो बाहेरच ठेवून आपल्याला वायर काढून घ्यायची आहे, रॅपिंग वायर. तर असा आपला मोती इथे पॅक झालेला आहे आणि एवढी साईडला उरलेली ती आपल्याला वायर लागणार आहे. तर अशा प्रकारे आपण सातही मणी करून घेणार आहे. व्हाईट घातला आहे परत, त्यानंतर परत एक गोल्डन तो एंडपर्यंत न्यायचा आहे, दुसऱ्या हाताने पकडून धरायचा आहे व्हाईट आणि गोल्डन आपल्याला सोडून द्यायचं आहे. त्यानंतर परत आपली जी रॅपिंग वायर आहे ती आपल्याला खाली काढून घ्यायची आहे आणि पॅक करून घ्यायचं आहे टाईट. सेम प्रोसिजर आपल्याला तिसऱ्या मण्यासोबत पण करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सातही मणी करून घ्यायचे आहेत. हा आपला तिसरा तयार झाला आहे, गोल्डन सोडून द्यायचा आहे आणि रॅपिंग वायर खाली काढून घ्यायची आहे टाईट करून. तर हे आपले तीन झालेत. तर अशा पद्धतीने मी फास्ट फॉरवर्ड करून तुम्हाला राहिलेले चार पण करून दाखवत आहे.
तर आपले सातही मणी तयार झालेले आहेत मोती. तर एक वायरचं टोक पकडून आपल्याला पहिल्या मण्यामध्ये अशा प्रकारे पॅक करून घ्यायचे, आपला सर्कल तयार होतो. त्यानंतर त्या एका वायरमध्ये आपल्याला क्रिस्टल बीड लावून घ्यायचं आहे. तर क्रिस्टल बीडमध्ये मी वायर टाकून घेते. तो आपल्याला सेंटरला ठेवून व्हाईट मणीला फक्त एक राऊंड मारायचा आहे साईडच्या, असं आपलं फूल तयार होतं छान. तर आपण एकाड एक एकाड एक असं फिरवून वायर गुंडाळून घेऊ शकतो, जेणेकरून त्या फुलाची फिनिशिंग पण छान येते आणि टाईटनेस पण येतो, बेंड होत नाही, वाकत नाही. ती वायर आपल्याला पूर्ण फिरवून घ्यायची आहे सगळीकडून. हे झाल्यानंतर आपण जे एक एम एमचे गोल्डन मणी घेणार आहोत. आपलं फूल खूप सुंदर तयार झालेलं आहे. आता एक एम एमच्या गोल्डन मणीने आपण त्याला आउटलाईन करणार आहोत. तर नऊ मणी मी ओवून घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे क्रिस्टल जो आपला बीड आहे त्याला फिरवून आपल्याला परत खालच्या व्हाईट मोतीला एक राऊंड मारून घ्यायचं आहे, म्हणजे ते लॉक होऊन जातं. तर आता हे झालं आहे, पण इकडून ते ओपनच आहे. तर त्यासाठी काय करायचं आपल्याला, वायर जी आहे ती व्हाईट मोतीमधून खालून घेऊन गोल्डनमध्ये घ्यायची वरतून आतल्या साईडनं, आणि दोन दोन मणी सोडून आपल्याला परत ते पॅक करून घ्यायची आहे. वरती घ्यायचं, पुन्हा वायर खाली न्यायची, परत एकदा खालून वरती दोन मणी सोडून आपल्याला ती वायर काढून घ्यायची वरती, आणि पुन्हा ती वायर आपल्याला टाईट करून खालच्या साईडला न्यायची आहे. पुन्हा दोन मणी सोडून आपल्याला ती वायर वरती घ्यायची आहे, पुन्हा दोन मणी सोडून अशा प्रकारे दोन दोन करत आपण ते पूर्ण वरचा जी लाईन आपण आत्ता केलेली आहे ती पॅक करून घेणार आहे. टोक जर व्यवस्थित होत नसेल तर तुम्ही कट करून घ्या कात्रीनं, कारण तेव्हा बाहेर यायला प्रॉब्लेम होतो किंवा ओढायलाही प्रॉब्लेम होतो जर स्ट्रेट राहिलं नाही टोक तर. दोन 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 करत मग आपण कंप्लीट करून घेणार आहोत ते. अशा प्रकारे आपलं सगळं कंप्लीट करून घेऊ आपण आणि आपलं सुंदर एक फूल असं तयार होत आहे. आपलं फूल रेडी झालं आहे. ही जी राहिलेली वायर आहे ती आपल्याला लागणार आहे, त्यामुळे आपण अशीच ठेवणार आहे. मी चार करून घेतलेत, आपल्याला आठ करून घ्यायचे आहेत टोटल.
तर आता हा मागचा बेस तयार करायचा आहे. फुलं एकमेकांना कशी अटॅच करायची त्यासाठी हे जे साईडला आपण बनवलं ते कसं बनवायच्या कड्या तर ते आपण बघूयात. त्यासाठी मी बावीस गेजची गोल्डन वायर घेत आहे. माझ्या बोटा एवढे मी अंदाजे कट करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर राऊंड जो आपला आहे राऊंडवाली पकड, त्याने आपल्याला सेंटरला असा राऊंड करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तो ह्याच्यामध्ये पकडून पकडमध्ये फक्त साईडनं त्या वायर फिरवून घ्यायची आणि गोल करून घ्यायचं यामध्ये. हे तुम्हाला प्रॅक्टिसनं येऊन जाईल, फर्स्ट ट्रायमध्ये जमेलच असं नाही, पण तुम्ही नक्की ट्राय करा. जो सेंटर आहे हा गोलवाला तो चपटा झाला पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आणि त्याच्या साईड आहेत त्या आपल्याला सरळ स्ट्रेट यायला पाहिजेत, म्हणजे मध्ये आपल्याला तिथे फूल लावून वायरनं पॅक करता येईल. अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे आपल्याला. ते आपलं बेस रेडी झालेलं आहे. तर आता त्याच्यावर आपण फूल ठेवून पॅक करून घेऊयात. त्या राहिलेल्या ज्या वायर आहेत आपल्या त्या आपण खालून मागच्या साईडनं वरती काढून घ्यायच्या आहेत आणि अशा पद्धतीने पॅक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही एक एक मोती सेपरेट सेपरेट पण पॅक करून घेऊ शकता, एकेका मोतीतून वरतून काढून. आणि त्याच्या आपल्या लाईन्स आहेत साईडच्या त्याला पण तुम्ही असं फिरवून घेऊ शकता, म्हणजे ते पॅक होऊन जाईल. तर उरलेली वायर आपली जेवढी आहे तेवढी तुम्ही व्यवस्थित पॅक करून घ्या आणि उरलेली आहे ती कट करून टाका. तुम्ही अशा पद्धतीने सगळे मणी जे आहेत ते खालून वरती घेऊन सेंटरमधून जे होल आहे तिथून पॅक करून घ्यायचे. उरलेले तुम्ही फिरवून घेऊ शकता. त्यानंतर आता ज्या उरलेल्या वायर आहेत त्या आपण मागे घेऊन कात्रीने कट करून टाकूयात आणि त्या प्रॉपर एंड करून टाकायच्यात, नाहीतर गळ्यातलं घातल्यानंतर ते टोचण्याची शक्यता असते. तर मी राऊंडरने तो राऊंड करून ते आतल्या साईडला टाकून दिलं आहे. ते आपलं फुल रेडी आहे. आता साईडचे जे आपण हुक बनवणार आहेत ते बघूया कसे करायचे. तर वायर आपल्याला आधी पुढे घ्यायची आहे दोन्ही साईडची आणि त्याच्यानंतर राऊंड मारून घ्यायचे आहेत हुक एकमेकांना अटॅच करण्यासाठी. आम्ही करून घेतलेले आहेत. अंदाजे तुमच्या हिशोबाने तुम्ही करून घ्या. एक्स्ट्रा असेल वायर मोठी तर कट करून घ्या. तर व्यवस्थित आपलं रेडी झालेलं आहे हुक्स एकमेकांमध्ये अडकवण्यासाठी. तर असंच मी हे करून घेतलं. तर आता बघा याच्यामध्ये मी उभे ठेवलेले आहे साईडचे हुक आणि याच्यामध्ये आडवे ठेवलेत, कारण ते तुम्हाला एकमेकांमध्ये अडकवायला सोपे पडेल. म्हणजे काय करायचं आहे, चारचे चार फुलांचे उभे हुक करायचे, चार फुलांचे आडवे, असं तुम्हाला अडकवता येईल. तर हे व्यवस्थित पॅक करून घ्या आणि तुमची अशी चेन तयार होईल मस्त गळ्यातल्याची. तर आता बाकीचे पण आपण बनवून घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे सुंदर आपला चोकर तयार झालेला आहे. तर ह्या जंपरिंग घेतलेल्या आहेत मी, ते आपल्याला साईडला आपण यूज करणार आहेत एंडला. त्याच्यामध्ये आपल्याला गोंडा अडकवायचा आहे, मागची लेस आहे ती अडकवायची आहे. तर त्यासाठी मी आधी याच्या एंडला जंपरिंग लावून घेते.
हे साईडचं आपण ओपन करून घेऊयात कडी, त्याच्यामध्ये ही जंपरिंग टाकून घेऊयात आणि दुसऱ्या साईडनं पण सेम तसंच करून घेऊयात. व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे कारण कड्या निघण्याची शक्यता आहे, तर तुम्ही ते व्यवस्थित पॅक करून घ्या. आणि दुसऱ्या साईडनं पण आपल्याला जंपरिंग लावून घ्यायची आहे. तर आता ही जंपरिंग लावून घेतलेली आहे, पॅक केले. तर आता आपल्याला जंपरिंग ओपन करून त्याच्यामध्ये जी गोंडा आहे किंवा लेस मागचे आहे त्याचं जे टोक आहे ते आपण त्याच्यामध्ये अडकून घेऊयात. तर हे व्यवस्थित पॅक करून घेतले. आता जंपरिंगचं आपण ओपन करूया रिंगचं कटिंग आणि हे जे आहे टोकं ते आपल्याला लावून घ्यायचे आहेत त्याला अशा पद्धतीनं ओपन करून घेऊयात. त्याच्यामध्ये हे गोंडा अडकून आपण आपलं गळ्यातलं जे आहे आपला चोकर आहे मोती तो रेडी झालेला आहे. तर तुम्ही पण हे नक्की ट्राय करा, खूप इझी आहे. तुम्ही स्वतःसाठी पण बनवू शकता किंवा मुलांसाठी पण बनवू शकता. तर खूप इझी jwellery making आहे ही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अजून काही ज्वेलरीचे व्हिडिओ पाहायचे असतील तर तेही मला कमेंट्समध्ये सांगा. आणि आपला आता चोकर रेडी झालेला आहे, दोन्ही साईडनं आपण पॅक करून घेऊयात तो. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा चोकर तुम्हाला नक्की कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. Thank you.